जोपर्यंत घरचा फराळ तयार होत नाही तोपर्यंत दिवाळी चालू झाली असं वाटतच नाही. आणि पर्सनली I feel की घरी फराळ बनवणारी ही शेवटची पिढी, कारण की आता सगळे प्रेफर करतात आयतं अन्न वगैरे. पण आजीला आम्ही असं बोललं तर त्या लगेच तयारीला लागतात की आता फराळ बनवायचे. आणि कधी पण म्हटलं ना आपल्याला हे आणायचं आहे, चकली आणायची किंवा लाडू आणायचे, त्या लगेच घरी बनवायला घेतात. म्हणजे हे म्हणजे कुठे आयतं अन्न किंवा घरी बनवलं याच्यातलं कंपॅरिझन नाही आहे, बट स्टील ते जे असतं ना घरी तो माहोल क्रिएट करणं आणि पदार्थ बनवणं हीच खरी दिवाळी, कारण की मजा येते हे सगळं काही करताना. आता लाडू बनवायचे चालू झालेत. नगर जिल्ह्यामध्ये दामट्याचे लाडू म्हणून खूप फेमस आहे आणि खूप जुना पदार्थ आहे. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचे लाडू बनवतात मला नक्की सांगा. आणि आता ही शेवटची पुरी, त्यानंतर मग आपण त्याचा भुगा करणार, चुरणार आहे, चुरणार आहे. पुरी ही गोलच यावी असं काही नाहीये, वाकडी तिकडी कशी केली तरी काही हरकत नाही. आता आपण हे मिश्रण सगळं मिक्सरमधून बारीक करून घेऊ.
हा, म्हणूनच म्हणलं आता.
पाक टेस्टिंग असं करायचं, पाक पाण्यामध्ये टाकायचा आणि असं चेक करायचं झालंय का.
गुळी बघायची, गुळी पाहिजे.
अच्छा, काय पाहिजे?
गुळी.
अच्छा, तयार झालाय की नाही.
हा, साखर झालंय का नाही तवाच होती.
झालंय का? नाही अजून. पाक खूप पटपट असं मिक्स करून घ्यावा लागतो.
थांबा थांबा, दमाने दमाने. काय नाही होत. झाले.
आता याच्यामध्ये वरून तूप पण टाकायचं, म्हणजे अजून यमी लाडू होतात.
हा, झाले लाडू, बेस्ट झाले.
तसं बेसन पीठ आणि रव्याचे सुद्धा लाडू खूप छान लागतात, पण हे लाडू बनवायला खूपच वेळ लागतो. लाडू रेडी आहेत, लाडू खायला या.
झाले.
नको असं आजी.
धर धर. अगं तिकडं हाताने
बाबा.
मी घालते.
माझा चॅनल हा फूड रेसिपीज बनवायचा नाही आहे, बट गावाला आल्यानंतर हे दोन मेन्यू जे आहेत ते मला खूप आवडतात. एक कापण्या आणि दुसरं म्हणजे दामट्याचे लाडू, ते माझ्या पूर्ण फॅमिलीला आवडतात. सो एक मेमरी आणि तुम्हाला पण मला हे सगळं शेअर करायचं आहे, त्यामुळे हे व्लॉग मी पोस्ट करते आहे. जर गाईखाली शेण असेल तर गाई खाली बसत नाहीत, त्यामुळे सकाळ संध्याकाळ शेण उचलायचं असतं आणि गोठा पण स्वच्छ राहतो. त्यामुळे आपल्याकडे ही सर्व काही कामं करायला भरपूर माणसं आहेत, पण मला खूप आवड आहे शेतकामाची. मला म्हणण्यापेक्षा माझ्या वडिलांना आहे किंवा पूर्ण फॅमिलीला आहे. त्यामुळे मी जेव्हा जेव्हा गावाला येते आणि जो काही चान्स मिळेल मला हे करायचं ते करायचं, मी सगळं काही करते आणि छान वाटतं मला. सिम्पल लिव्हिंग आहे खूप गावाकडे आणि आनंद येतो यात. जर आपल्याला हे खराब करायचं नसेल किंवा शेण चिकटून राहतं जेव्हा आपण यात शेण टाकतो, त्यामुळे एक बेस्ट आयडिया अशी आहे की थोडी कुट्टी घ्यायची आणि ती अशी घमाल्यात टाकायची आणि मग आता शेण टाकलं ना आपण यात, ते शेण याला चिकटत नाही आणि सारखं कंटिन्युअसली घासावे नाही लागत ही भांडी. आत्ताच शेण उचललंय आणि गाईने परत शेण टाकलंय. ओ गॉड. <laughs> कोंबड्यांची फेवरेट गोष्ट आहे उकंड्यात खेळणं.
अंड्यांसाठी ठिकठिकाणी असे कॅरेट ठेवलेत, म्हणजे कोंबड्या इथे अंडी देतात आणि मग आपण संध्याकाळी येऊन एकदा एक चक्कर टाकायची की किती अंडी गोळा झालीत वगैरे. दोन अंडी मिळालेली आहेत आत्ता. परत एकदा संध्याकाळी यावं लागेल आणि एक चक्कर टाकायची. सोना. खूप आड बाजूला अंडी देतात. आत्ता मला 6 अंडी मिळालेली आहेत. खूप झाली एका दिवसासाठी. <laughs> याची आता भुर्जी किंवा पोळी बनवूयात. एक गंमत बघा बर का, आजी आलेल्या आहेत तिकडून आणि आजीला बघितल्यावरती ह्या बकऱ्या कशा चालल्यात. <laughs> सध्या 8च राहिलेत, बाकीचे सगळे आपण विकून टाकले. हे बघा लगेच दारात येऊन उभे राहतात. आजी तुमची वाट बघत होत्या या. हे बघा आल्या लगेच. सोडायचं का?
ए, ते कॅरेटीतलं येळ आणते का तेवढं? अंडे आणि इकडं.
हो हो हो, तुम्हाला जाऊन देणार आहे.
ते किती पाडलं पाड
या इकडे चला
पलीकडे.
चला. मेंढी हा असा एक प्राणी आहे ना की त्याला खूप शिस्त असते. म्हणजे एक कोणीतरी लीड करत असतं पुढे आणि सगळ्या मागे त्याला फॉलो करतात. इतके ते हुशार असतात आणि अजिबात इकडे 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 भटकत नाहीत. आता पण बघू शकता त्यांना त्यांची बाउंड्री माहिती आहे, ते अजिबात तिकडे खायला नाही जाणार. त्यामुळे खूप लक्षही नाही द्यावं लागत, फक्त सोडायचे ना आत कोंडायचे एवढंच काम असतं.
बघितलं किती हिरवंगार आहे माझं गाव, खूप सुंदर आहे आणि मला खूप करमतं इथे. त्याचं कारण हेच आहे, कारण की सगळ्या फॅसिलिटीज आहेत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि जर 10 ते 15 वर्षापूर्वी जर इथली परिस्थिती बघितली तर खूप काही असं नव्हतं. आत्ता सगळी शेती माझ्या वडिलांनी डेव्हलप केली आहे, त्यामुळे मलाही खूप आवडतं इकडे यायला. आणि मी इथे आल्यानंतर भरपूर कामं करते शेतीतली. सगळ्यांना शॉकिंग वाटतं की शहरात राहून पण गावाकडची कामं कशी काय करते, तर आवडतं, लहानपणापासून बघत आली आहे ही सगळी कामं. आजोबा, आजी, माझे पप्पा, मम्मी सगळे करायचे आणि हे पॅशनेटली करतात, जस्ट फॉर अ पॅशन, त्यांचं जपण्यासाठी हे सगळं काय आहे. चला आता आपण यांना घेऊन जाऊ. चला पुढे चला. आपण फक्त असं मागे मागे चालायचं, त्या बरोबर जातात. <laughs> हे बघा कसे चिकटून चिकटून चालले. आणि ही आमची जेरी सगळ्यांवरती लक्ष ठेवून असते. टॉम जरा मस्तीखोर झालाय म्हणून त्याला आता बांधून ठेवलंय. चला. आणि त्यांना नवीन त्यांचा रूट पण माहिती आहे. बघा आता घराकडे कसे जातील. जा जेरी पळ. नाही. तसं सगळ्या गायींना आपण कुट्टी खायला टाकली आहे, पण ती जी एक व्हाईट गाय आहे ना, ती माझी खूप फेवरेट आहे, तिच्यासाठी हे.